जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर बघा, आज आमच्या गावचा बाजार होता. तर दुपारची वेळ झाली आणि सकाळपासून आमचं आहे ना थोडंसं काम चालू होतं. आम्ही आज तिकडल्या वावरात गेलेलो होतो. आज आमचं थोडंसं म्हणजे तुरी राहिलेल्या त्या झोडायच्या, तर मग त्या झोडून आलो आणि आता घरी आलेलो आहे.
तर आता घरी पण आलो आणि घरचं काम पण आवरलं. तर पप्पा पण आता झाले बाजार घेऊन. तर म्हणलं चला आता मस्तपैकी पार्टी होऊन देऊ भेळची.
आणि आज आमचा बेत आहे मस्त असा ओली भेळ बनवण्याचा. तर चला आता, पण मग आपल्याला हे कोथिंबीर नाही ना ग?
कोथिंबीर आणावं लागेल तिकडून.
हा ना, मस्त लसणाच्या वावरात गंज भारी कोथिंबीर येले, पण मग आता ती आणावं लागन. मग मी चल सोनपापडी, आपण दोघी जाऊन येऊ.
जाते सोनपापडी?
यायचं का? तर चला आता मी आणि सोनपापडी जाऊन कोथिंबीर घेऊन येणार आहे. आता मी चाललेले ते वावरात आणि तुम्हाला माहितच आहे आमचा आज काय बेत आहे मस्त असा. तर त्यासाठी आपल्याला कोथिंबीर लागणार होती आणि म्हणलं चला आता आपल्याला ओली भेळ बनवायची आणि मग त्यासाठी ताजी ताजी कोथिंबीर आणावा. ते कविता म्हणे, ताई तुम्ही कोथिंबीर घेऊन या वावरातून. आणि इकडं आरुष पप्पाला वावरा म्हणजे कांद्याला खतबी मारायचं होतं, तर मग त्यांना बी गोण्या ते उचलून द्यायचं होतं. म्हणे चाल, मग आरुष पप्पा मला म्हणले की चाल म्हणे तिथल्यावर, मग गोणी उचलून दे. म्हणलं चला. मग काय तसं बी मला जायचंच होतं कोथिंबीर आणायला. तर बघा मी आले तर माझ्या मागं लगेच सोनपापडी पण आलेली आहे. मला यायचं म्हणे मम्मी वावरात, म्हणलं चल बाई आता काय. इकडं आरुष पप्पा चालू आहे खत टाकायचं काम खताला याला कांद्याला आपल्या. आणि आता आपल्याला लगेच जायचंय तिकडं लसणाच्या वावरामध्ये. हे काय चाकू आणि बकेट पण आणलेली. चल सोनपापडी. तर बघा आपण आंबट चुक्याचे बेट पण लावलेले होते, तर ते पण किती छान आणले आहेत. ते हरभऱ्याच्या साईडला लावलेले होते, हे बघा. आणि आंबट चुका आणि त्याच्यासोबत जर शेपू जर असला ना तर भाजी, आंबट भाजी एकच नंबर लागती. आणि इकडं आपलं एक कोथिंबीर आहे बघा, लसूण खुरापलेला होता आणि तेव्हा एकदम छोटी छोटी कोथिंबीर होती. तर आज एकदम बघा. आणि 2-4 दिवसमध्ये 8-10 दिवस पाहून औषधं ते मारलेलं राहतं, त्याच्यामुळे मग घेता नव्हती येत. आता भरपूर दिवस झाले. हे बघा किती मस्त अशी लसलस करू आपली कोथिंबीर. हे बघा घ्यायला म्हणजे खायला घ्यायसारखी झाली आहे. सोनपापडी घ्यायची ना आपल्याला कोथिंबीर? चल मग इकडली घेऊ, दांडाची घेऊ बरं का आपण. हा तू घेशील का बरोबर. आणि बघा दांडाची एकदम मस्त झाली, मोठी झाली पाहिजे किती छान झाली बघ ना. हा किती छान बघ ना. आणि थोडी थोडी तिकडं नंतर लावलेली होती, अजून बारीक बारीक आहे ना.
आपल्या भाजी पोळी.
हा किती मस्त आले पाहिजे ना. चला आता घेऊ लगेच.
तर बघा सोनपापडीना एवढी कोथिंबीर उपटली, कारण ती तर मला काही उपटून न देत. चाल तर मस्त आता कोथिंबीर पण घेतली. चल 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 पुढे चाल आता. आणि इकडं वाफ्यामध्ये ना माझ्याकडून म्हणजे भाजी थोडीशी सांडलेली होती, तर म्हणजे मेथीचे दाणे. तर बघा भाजी किती छान झालेली, एकदम खायसारखी झालेली आहे. तर आता कोथिंबीर पण घेतली आणि आता मी आणि सोनपापडी चाललेले आहे घरी. तर पा आता कोथिंबीर बी आणली सोनपापडी, मी गेले होते वावरात आणि हे बघा मस्त ताजी ताजी कोथिंबीर घेऊन आलेलो आहे.
तर म्हणजे वल्ली भेळ करायची मज्जा कधी राहती फक्त बाजारच्या दिवशी.
नको ना शंभू.
आणि आज वल्ली भेळ म्हणजे घरच्याच पद्धतीने करणार आहे आम्ही, कारण की जो मसाला राहतो तो मसाला नाही आणला आम्ही बाजारातून, फक्त भत्ता आणला होता.
हा हा.
आणि आता वल्ली भेळ पहा कसं बनवणार आहे.
तर ओली भेळ बनवण्यासाठी आपण हे बघा 3 लहान म्हणजे मीडियम साईजचे कांदे घेतलेले आणि 2 टमाटे घेतलेले मस्त असे पिकलेले, कारण पिकलेले जर घेतले ना तर मग मस्त चव लागती. आणि हे आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचे.
तर पहा तुम्हाला वाटत नाही वाटीमध्ये काय भिजू घातलेलं आहे. तर म्हणजे आपल्याला ओली भेळ करायची आहे आणि चिंचेचं पाणी काही आपण गावातून आणलेलं नाही. तर आमची तर ज्या चिंचा त्या का आम्ही एका वाटीमध्ये चिंचा भिजू घातलेला आहे आणि 10 मिनिटं झाले असेल भिजू घालून.
हा मग 10 मिनिटात मग कसं थोडं रस उतरतो त्याच्यामध्ये आरक
हा आणि हा आणि आंबट पण लागली पाहिजे. तर आता चिंचा भिजतच आल्या आपल्या, तर लगेच बारीक कांदा कापून घ्यायचा आहे.
काढून घे.
सोनपापडे काय खायचं आज तुला?
भेळ खायची मला, भेळ.
काय का भेळ खायची का? शंभू तुला रे?
शंभू चिंचा खातो ना.
हा.
तर बघा आता कांदा कापून घेतला एकदम बारीक, कोथिंबीर पण कापली आणि तो जे टमाटे घेतले 2 ते पण कापले. आणि मस्त एक लिंबू आणलेलं आहे झाडाचं तोडून. लय झाडाला आता मग इतके मस्त झाले ना, सगळे पिवळे पिवळे झाले बघ लिंबात आहे ना.
हा ना,
आता बारीक बारीक लागलेले थोडे थोडे.
काही बार लागला. सोनपापडी भेळ खायची ना, ओली भेळ. कोथिंबीर आणायला गेलती ना वावरामध्ये.
शंभूदार पापडी
शंभू पापडी घे,
कितका पापड्या आहे त्याच्यात?
पण आम्हाला सोनपापडीच आवडती. तू
बाबा ते नाही ना जाईन सोनपापडी.
नाही.
बाबा नाही ना भत्ता खायला, त्यांना काढून ठेवला ना थोडसा.
सोनपापडी सोपं पण नाही ना. तर पहा एका परातीमध्ये आपण भेळ पण ती शेव पण सोडून घेतलेली आहे आणि लगेच आपल्या ओली भेळ बनायची आहे. तर कांदा, कोथिंबीर, टमाटर सगळं मिक्स करायचं. शंभू नुसतं कांदा खातो काय?
थांब ना शंभू, थांब ना दादू, एक चमचा जाय.
थांब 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 थांब.
हा
हा एक प्लेट आण दाद्या.
चमचा जाय.
थांब, चमचा राहिली सोनपापडी घालून घे.
तर पहा, आता कांदा, कोथिंबीर आणि टमाटर एकदम एकत्र करून घेतलेला आहे. तर वाटीमध्ये प्रवीण आणलेला काय?
हा, थोडासा म्हणजे लाल तिखट टाकत राहतो आपण, पण आता शंभर सोनपापडी खायचंय ना, तर थोडासा कांदा लसूण मसाला आणलेला आहे, तर तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला थोडासा.
हा.
सरक सरक शंभू.
शंभर शंभर तिखट लागल. लाल तिखट लई तिखट राहती, त्याच्यामुळे आम्ही आज थोडासा प्रवीण टाकणार आहे.
शंभू सरक रे.
शंभू नको ना, तिखट लागल ना.
तर प्रवीण मसाला पण टाकला आपण आणि जे चिंचेच पाणी आहे का ते आपल्याला गाळून घ्यायचंय, ते टाकून ते पाणी याच्यात.
मस्त भिजल्या त्या चिंचा.
हा, आणि प्लेटमध्ये कसं गाळून घ्यायचं, मग त्याच्यात जे बिया ते राहतात तर ते व्यवस्थित निघत.
चाल नियोजन लयच तगडं केलं.
हा, मग आता तुमचं झालं ओली भेळ बनवून आणायची बनवून आणायची, पण म्हणलं आता बनवून आणण्यापेक्षा बनवून आणायला आणि तिथून इथे येऊस तर ती सगळी भिजट होऊन जाती.
आणि तुम्ही तर कधी पण गावात गेलं खाऊन येते, तसं आम्ही तिघी जण नाही खात ना, त्याच्यामुळं.
मग आणि सगळ्यात मेन
असं काय.
हा,
ना भिजट होती ती, गावातून इथपर्यंत येऊस तर सगळी भिजून जाती मग. आणि आता कशी ताजी ताजी मस्त लागत मग.
आणि घरची भारीच होत राहते मग. तर पहा, आता आपल्याला लगेच चिंचेच पाणी टाकून द्यायचंय आणि भेळ चांगली कालून घ्यायची. मस्त होईल आता आंबट तिखट गोड.
मग लिंबामधले बिया काढून घे.
लिंबामधले बिया काढून घेते ना. लिंबू खायचं ना सर बाबा तुला?
सोनपापडीला कितकं आवडत बाई लिंबू, लय रस आहे बरं का या लिंबायला.
लई आणि एकदम पिवळे होईल, पिकेले ना.
बस झाला, अर्धाच टाकाय.
अर्धा घेतले, आंबट होईल.
हा ना, लई आंबट आहे. शंभू, शंभूला काय दम निघा ना गाड्या आता. ए तार थांब.
ए सांडशीन इकडून येतो शंभू.
तर आपली मस्त अशी ओली भेळ तयार झालेली आहे आणि आता सगळ्यांना आपल्याला घ्यायची आहे.
मांडी घाल.
सोनपापडी थांब ना, मी तुला प्लेटमध्ये देते ना बाई. थांब शंभू, धर शंभू, एक नंबर बर का, धर
कर चालू.
तुला घ्या.
शंभू कस काय आले?
शंभू छान लागू राहिली का?
चांगली झाली.
हा
<laughs> असं तर हा म्हण ना.
शंभू बघता
काय का सोनपापडे कस काय आली?
भारी.
भारी झाली का?
तिखट झाली का? एकदम मस्त झाली आंबूस.
ती म्हणे मिरची टाकू राहिली, मिरची टाकू राहिली, तिखट होईल म्हणले.
कस काय आली मग भेळ?
चांगली झाली.
चांगली झाली का? अरे पहिला ना आम्ही लहानपणी फार. तर आता मस्त बाकी अशी सगळेजण भेळ खाऊ राहिले. कस काय आली वहिनी?
एकदम भारी.
एकदम भारी. वहिनी ना बोकरा धरला बरं का, दम्मान खा.
त्यांना बोलता नाही ना, लय मोठा घास घातला त्यांनी.
आता मीच बनवली म्हणलं मला खायला काय अडचण आहे.
शंभू कस काय आली?
एवढा मोठा घास घेतला,
एकदम भारी म्हणे, एकदम भारी है ना,
हा
एवढा मोठा.
केवढा?
एवढा <laughs> मी कोण आवड.
तर आता सगळेजण मस्त बाकी भेळ खाऊ राहिले.
तरी पप्पा नाही, सोनपापडीचे पप्पा बी नाही, दोघं नाही आज.
रस्ते लोक यायचो पळत पळत.
पळत पळत मग. आणि पहिल्यांदा सगळ्यांचंच तसं होतं.
पहिल्यांदा आपल्या गावचा बाजार आहे म्हणून अर्ध्या रस्त्यापर्यंत येतात.
पहिल्यांदा सगळ्यांचं तसं होतं.
पण आता कोण नाही येत ना.
आता घरी आले तरी सुद्धा
हा तर शंभू ते सुद्धा वाटीच्या खाली सुद्धा उतरत नाही. हा शंभू नाही म्हणतो.
पाहते शंभू. नाही तरी पहिल्यांदा आहे ना, म्हणजे लहानपणी खरंच भारी होतं जीवन बरं का लहानपणचं. आता काही नाही राहिलं एवढं.
आता जायचं ते पळत मग.
आता कोण जातो?
आता पहिल्यांदा मम्मी पै पै जात होत्या बाजारला, आता पप्पाच गाडीवर इथून जरी पाहिलं तरी पप्पा इथे येते 2 मिनिटात गाडीवर, आणि काय काय जायचं.
शंभू मांडी घालून खात.
पहिल्या पै पै जायचे बाजारला.
मग तेच ना, मग तेच ना.
पहिल्यांदा काय गाड्या होत्या का?
पण पहिल्याचे भेळ खाण्याचा ना आताचे अजिबात आनंद नाही. पहिल्यांदा भारी होतं बरं का.
पहिल्यांदा भारी होत.
मग पहिल्यांदा मस्त होतं ना. आपल्या आईला गोडी शेव आणायची का मम्मी? चला या सगळेजण भेळ खायला.
तर आज मस्तपैकी आम्ही सगळेजण बसलेलो आहे ओली भेळ खायला आणि घरची केलेली आहे, त्याच्यामुळे एकदम भारी लागणार आहे.
एकदम मस्त आहे, एकदम मस्त आहे. तू खाय ना.
खायची ना.